तर नमस्कार मित्रांनो, आज लाखोरी येथे अ, दोन नंबरचा खेळ झालेला आहे आणि दोन नंबरमध्ये आनंदजी दिगोरे किनी हा जोडा विजय झालेला आहे. तो ग्रुप आपल्या सोबत आहे. नमस्कार दादा.
नमस्कार भाऊ.
सर्वात आधी सर्वांना नाव सांग.
माझं नाव बादल हेमराजी बोरकर आहे. आम्ही मिटेवानीला राहतो.
अ, दादा, बैलांचे नाव काय काय?
गरुडा आणि जगीरा आहे.
काय पॉईंट म्हणलं होते दादा?
यांचे अठ्ठावीस पॉईंट दोन काल बनले होते.
अठ्ठावीस पॉईंट.
हो.
आणि विरुद्ध जोड्याचे किती बनले होते?
आमचे एकोणतीस पॉईंटचं काही होते त्यांचे.
हो.
हो.
कुठली जोडी होती दादा विरुद्धमध्ये?
विरोधामध्ये वाशिमची जोडी होती आमची.
वाशिमची जोडी होती.
हो
अं, आज एक चार हजाराचे मानकरी हो ना?
हो, एकचाळीस हजारच्या मानकरी आम्ही ठेवला इथं.
कसा वाटला दादा, न- नवीन नवीन सुरुवात आहे तुमची?
छान वाटला आमच्या, म्हणजे आम्हाला इच्छा होती आमची की एक दोन नंबरला आम्हाला खेळायचं आहे. ते आमच्या स्वप्न आज पूर्ण झाल्यासारखं वाटत आहे.
किती बैल आहेत दादा सध्या?
आमच्याकडे चार.
चार बैल आहे.
हो. हे एकाचा चांद आहे, ताजूल, काशी आणि हा आणि हा जगीरा पण आहे.
काय काय नाव आहेत? काय सांगशील आजच्या खेळाबद्दल दादा?
खेळ तर छान झाला, सगळं नियोजन वगैरे मस्त होता. पण आमच्या आता या याच्यामध्ये खेळामध्ये नवीन नवीन आहो आम्ही, पण आम्हाला जे आम्ही काल सांगितलं तुम्हाला, आपले दिगोरे भाऊ त्यांनी आम्हाला पूर्णपणे सपोर्ट केला आणि त्यांच्या सपोर्टमुळे आम्ही आज यशस्वी ठरलो.
विजय झाला.
हो.
अं, जोडीचे कातकर कोण होते दादा?
जोडीचे कातकरांचं नाव काय होतं भाऊ?
संदीप भाऊ.
संदीप भाऊ.
संदीप भाऊ हे लाखोरीचे आहेत ना?
हो, लाखोरीचेच आहेत ते.
कसा वाटला दादा खेळ पट्टा आजचा?
आजचा खेळ मस्तपणे झाला, लोकांनी पण सहकार्य केला आणि पूर्ण कमिटी म्हणजे नियोजन त्यांचा चांगला होता.
हा, कमिटीला काय सांगशील? हम्म?
वेळ झाली पण लाईट वगैरे सगळा म्हणजे व्यवस्थितपणे पब्लिक वगैरे ठेवला त्यांनी. हो, वाशिमची जोडी होती ते पण.
विरुद्ध जोडी म्हणजे वाशिमचे होते ना? आज एकसष्ट हजाराचे मानके ट्रॉफी वगैरे हा ना?
हो, ट्रॉफी वगैरे सगळं.
दादा, हा बैल कुठला आहे?
हा किन्नीचा आहे, आनंदादा दिगोरे यांचा आहे आणि हा आमचा आहे.
आणि हा तुमचा आहे.
हो, नवीन आहे आता हा, याच्या इथला पहिला पट आहे, पहिला मानकरी ठरला.
आता नवीनच आहे ना खरेदी? पहिला पट आणि पहिल्याच पटात दोन नंबरच्या मानकरी. नवीन शेर हा.
हो, चार आहे आता.
दादा किती आहे दादा? चार आहे.
हो, काय म्हणलं?
पंजाबवरून खरेदी आहे पंजाबवरून.
पंजाबवरून खरेदी केलेली आहे. हो, बैल मस्त आहे, जुप्पाला वगैरे काही प्रॉब्लेम नाही.
सांग बैलाबद्दल दादा.
सगळे आम्ही नवीन होतो, आम्हाला भीती वाटत होती की जुप्ता वगैरे येतील का नाही, पण काही प्रॉब्लेम नाही देत आता. पूर्ण आमच्या सात आठ मुलं पूर्ण.
किती मुलांची टीम आहे दादा? का नावानं ग्रुप चालते?
आनंद भाऊ दिगोरे.
आनंद भाऊ डिगोरे.
हो,
धन्यवाद दादा.
ठीक आहे, धन्यवाद.